नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका पारू आता बंद होणार आहे अशी चर्चा सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात रंगली आहे. त्यामुळे मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण बातमी व्हिडिओच्या शेवटपर्यंत. झी मराठीवर लवकरच दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि सुबोध भावेच्या मुख्य भूमिकेत असणारी वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेची तारीख आणि वेळ जाहीर करण्यात आली आहे. येत्या अकरा ऑगस्ट पासून संध्याकाळी साडेसात वाजता वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र या वेळेत पारू ही मालिका प्रसारित होते, त्यामुळे पारू मालिका संपणार का अशा चर्चा रंगलेल्या पाहायला मिळत आहे. नेटकरी नव्या मालिकेच्या प्रोमोवरती मालिका बंद होणार का असे प्रश्न विचारत आहे. परंतु पारू मालिका बंद होईल की त्या मालिकेची वेळ बदलली जाईल याबाबत अजूनही कोणते अपडेट समोर आलेले नाही. परंतु पारू मालिकेच्या जागी ही नवीन मालिका सुरू केल्याने चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सध्या सोशल मीडियावर पारू मालिका बंद होणार का असा प्रश्न चाहते उपस्थित करताय. मात्र मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पारू मालिका पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.